पिंजर येथील गावकऱ्यांनी साधला उर्दू शाळेच्या विद्यार्थ्यांशी संवाद. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेमधील सर्व विद्यार्थ्यांशी त्यांच्या शैक्षणिक जीवनाबद्दल संवाद साधलाय. त्यांच्या शिक्षणाबद्दल चांगली विचारपूस केली आणि त्यांच्याकडून शिक्षणाचे धडे सुद्धा गावातील गावकऱ्यांनी आणि युवकांनी घेतले आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी व पालकांनी समाधान व्यक्त केलंय. यावेळी जिल्हा परिषद उर्दू शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकांनी सहकार्य केले. जिल्हा परिषद उर्दू शाळेमधील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक जीवन व त्यांची प्रगती लक्षात घेता गावातील काही पालकांनी तथा गावकऱ्यांनी शाळेत जाऊन सर्व विद्यार्थ्यांची शैक्षणिक जीवनाबद्दल विचारपूस केली आणि विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा प्रगतीकडे कशी वाटचाल सुरू आहे याबाबत विद्यार्थ्यांकडून सुद्धा पालकांनी शिक्षणाचे धडे घेतले आहे. आम्ही कसे शिक्षण घेतो, आमची शिक्षणाची प्रगती कशी आहे याबाबत विद्यार्थ्यांनी पालकांना व गावकऱ्यांना माहिती दिली. यावेळी उपस्थित गावकऱ्यांनी सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केलंय. या माध्यमातून आपल्या मुलांची शैक्षणिक प्रगती कशी आहे हे लक्षात येते आणि विद्यार्थ्यांचे मनोबल वाढल्या जाते. त्यामुळे त्यांची शैक्षणिक इच्छा जास्त उत्पन्न होते. त्यामुळे हा एक उत्साहाने कार्यक्रम घेण्यात आला आहे. यावेळी जिल्हा परिषद उर्दू वरिष्ठ प्राथमिक शाळेचे वरिष्ठ मुख्याध्यापक श्री मोहम्मद इशराक अहमद मोहम्मद वजीर, उच्च श्रेणी मुख्याध्यापक श्री राजू शेख, श्री शेख राजू शेख चांद, विषय शिक्षक श्री अब्दुल रहमान शेख नबी, सहाय्यक अध्यापक श्री नुरुल हक मुजीबुल हक, सहाय्यक अध्यापक श्री आशिम अहमद मोहम्मद अर्शद, सहाय्यक अध्यापक श्री रियाज अहमद अब्दुल खलील, सहाय्यक अध्यापक श्री सय्यद महमूद अली सय्यद साहेब अली, सहाय्यक अध्यापक इत्यादींची मोलाचे सहकार्य लाभले आहे. गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावडे, अकोला, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.